प्रभात रोडवेजचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. जुन्या नव्या गाडी मालक व कर्मचाऱ्यांची स्नेहभेट. पुणे जिल्ह्यातील शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील आर्वी गावचे सुपुत्र सदाशिवअण्णा डोंगरे यांनी 1971 साली मुंबईतील कर्नाक बंदर येथे सुरू केलेल्या प्रभात ट्रान्सपोर्ट आणि सध्याचे प्रभात रोडवेज या नामांकित वाहतूक कंपनीच्या वतीने जुन्या व नवीन गाडी मालक, चालक आणि कर्मचारी यांचा स्नेह मेळावा नारायणगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने सर्वांचा स्नेहभेट देत सत्कार करून ऋण व्यक्त करण्यात आल्याची भावना प्रभात रोडवेजचे संचालक निलेश सदाशिव डोंगरे यांनी व्यक्त केली. या निमित्ताने प्रभात रोडवेजचे संचालक निलेश डोंगरे, सुरेश ढोबळे, वायाळसाहेब, चंद्रकांत देवकर, किसन शेळके, आवटीमामा, शशी कोंडे, वसंत शेळके, किसन तांबे, विलास लोखंडे, खंडू लोंढे, हरिभाऊ वाळुंज, यादव बोराडे, कयामुद्दीन काझी, पंडित नलावडे, राजेंद्र खैरे, योगेश लोखंडे, अतुल डेरे यांसह गाडी मालक, चालक, आजी माजी व सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. या स्नेह मेळाव्यात जवळपास 120 जुन्या आणि सध्याचे गाडी मालक, चालक व विविध शाखांतील कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेत जुन्या आठवणींना उजाळा देत प्रभातच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. आज प्रभातच्या एकूण 42 शाखा कार्यरत असून या कंपनीचा प्रवास प्रेरणादायी आहे. राज्यात आपली विश्वासार्ह सेवा देत आहे. तसेच काळानुसार बदल करत ग्राहकांच्या सेवेसाठी अत्याधुनिक मोबाईल ॲप त्यांनी लॉन्च केले आहे. या यशस्वी वाटचालीचा गौरव करत संस्थापक सदाशिवअण्णा डोंगरे यांची आठवण आणि त्यांचे योगदान यांचा आदरपूर्वक उल्लेख करण्यात आला. सध्या कंपनीची धुरा त्यांचे चिरंजीव प्रभात रोडवेजचे संचालक निलेश डोंगरे आणि सून संचालिका ज्योती डोंगरे समर्थपणे सांभाळत आहे. स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने सर्व सहकाऱ्यांमध्ये एकात्मतेची भावना निर्माण झाली असून भविष्यातील वाटचालीसाठी एक सकारात्मक ऊर्जा मिळाली आहे. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व सहभागींचे आभार मानण्यात आले.
काय आपलं नाव?
निलेश सदाशिव डोंगरे.
आज आपण जे प्रभात रोडवेजतर्फे एक स्नेहमेळावा भरवला होता, काय त्याच्या मागचा उद्देश होतो?
त्याच्या मागचा उद्देश काही नव्हतं, फक्त आज आमचे वडील म्हणजे अण्णा डोंगरे हे जवळजवळ 88 वर्षाचे झालेले आहेत. आज त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एवढी माणसं गोळा केली आणि तो विसर पडायला नको. मला ॲक्च्युली तर आज त्यांना या कार्यक्रमाला आणायचं होतं, पण त्या आजारी असल्यामुळे त्यांना मुंबईवरून आणता येत नाही. पण सगळ्या माझं एक म्हणजे दोन जनरेशनला एकत्र आणणं, एका छताखाली आणणं ही माझी इच्छा होती आणि ती आज माझी, मी खूप खुश आहे की आज ती पूर्ण झाली, ही माझी इच्छा होती.
तुमच्या डोक्यात कशी संकल्पना आली की बाबा हा सन्मान किंवा हा मेळावा आयोजित करावा?
ॲक्च्युली जर बघायला गेलं तर ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री ही ह्या ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये जो स्वतः जो असतो करता, जो जो इन्चार्ज असतो तो काहीच करत नसतो. ही टोटल जी लोकं लागतात म्हणजे हे माणसांशिवाय काहीच होत नाही की आज गाडी चालवण्यासाठी झालं, लोडिंगसाठी झालं, तुमचं डिलिव्हरीसाठी झालं, तर माणसांशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि ज्यांच्यामुळे आज आपण जिथे आहोत, आज ज्या ह्याच्यावर पोचलेलो आहोत, तर त्यांना विसरून कसं चालेल? आणि म्हणून मला ही कल्पना आली की आपल्याला एकत्र आणायचं सगळ्यांना.
निलेश शेठ, खऱ्या अर्थानं घोडागाडीपासून हा जो प्रवास चालू झाला, आज एवढा मोठा समूह रोडवेजचा आपण तयार केलेला आहे. काय प्रवासाचा कसा काय सांगाल?
नाही, तसा माझा हातभार तर मधूनच आहे. खरी मेहनत तर आमच्या वडिलांनी केलेली आहे. आणि ही मेहनत म्हणजे कसं होतं की बऱ्याच वेळा तरकारीच्या गाड्या ज्या मुंबईत यायच्या आणि मुंबईत आल्यानंतर त्या गाड्यांना परत माल काय पाहिजे, त्यांना काय माल द्यावा लागेल किंवा त्या परत त्यांना भाडं पाहिजे, म्हणून वडिलांनी ही कल्पना केली की परचुरणचा धंदा म्हणजे मेन जो धंदा आहे तो आपला पार्सल बुकिंगचा धंदा आहे, जेणेकरून इकडचे आज MIDC आहेत, आज व्यापारी वर्ग आहे, म्हणजे कपडा झालं, हार्डवेअर झालं, भांडी झालं, इलेक्ट्रिकची दुकानं झालं, ह्यांना हा माल पोहोचेल आणि ते विकतील. आणि असं करता करता हा जो लाईन चालू केली आणि ती आज इतक्या वर्षांनी आपण याचं फळ बघतोय.
साधारण म्हणजे कोणत्या साली तुम्ही ही सगळी सूत्र हातात घेतली?
बहुतेक 2020 एक 2000 साली मी घेतलेली आहेत ॲक्च्युली. म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी 4-5 वर्ष थोडं इकडे तिकडे हे केल्यानंतर मग 2000 साली मी सगळी सूत्र हातात घेतली.
खरं म्हणजे अनेक वर्षांनी आपण हा मेळावा घेतला. अनेक मालक होते, ड्रायव्हर होते, किन्नर होते. हा एक परिवार आपण एकत्र आणला. अनेकांनी भावना व्यक्त केल्या, काही जण भावनिकही झाले. काय आपल्या काय भावना आहेत याविषयी?
मी तेच बोललो की माझी एक इच्छा होती की म्हणजे एक ऋण फेडायचे होते आज ज्यांच्यामुळे आपण इथे आहोत, इथे उभा आहोत, आणि हे काहीतरी वेगळं करायचं होतं की आज हे कोण करत नाही, म्हणजे काम झालं की विषय संपतो, पण मला ते फक्त तो कामापुरता ठेवायचं नव्हतं. आणि त्याच्यामुळे मला हे टीम म्हणजे जुनं ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांच्या सगळ्यांवर मला thanks बोलायचं होतं आणि ते मी आज ते बोललो.
प्रभात रोडवेजने आज एक ॲप लॉन्च केला, त्या ॲपच्या विषयी काय माहिती सांगा.
खऱ्या अर्थानं आपण
प्रभात रोडवेजचा ॲप जो आहे म्हणजे आज हा आम्ही ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर इनिशियल लेवलला आम्ही आमच्यासाठी केलेला आहे. आज नाही म्हटलं तरी आज प्रभातमध्ये बऱ्याच शाखेमधून वेगवेगळ्या गाड्या भरतात. तर ह्या सिस्टममध्ये असं असतं की एक ट्रॅफिक मॅनेजर असतो, तर प्रत्येक गाडीवाला रात्री बिचारा तो भरत असतो गाडी, तो म्हणजे पुण्यामध्ये असतो की मला मुंबईमधून माल मिळेल ह्या हेतूने तो आदल्या दिवशीच ट्रॅफिक मॅनेजरला फोन करतो की मी गाडी भरली, मी इकडे भरली, वसईला भरली, गोरेगावला भरली. तर बऱ्याच वेळा काय होतं, हे फोन इतके म्हणजे 10, 20, 25 गाड्या जर फोन करत असतील एका माणसाला तर कधी फोन घेतला जातो किंवा नाही घेतला जात, किंवा मग त्याला कळत नाही की अरे हे मागच्या ट्रिपलाच ही गाडी येऊन गेलेली आहे, ह्याचा नंबर लावू का ह्यांचा लावू. मग ह्याच्यात काय होतं, गाडीवाल्यांमध्ये वाद व्हायचे.
आता हे इतकं म्हणजे काय बोलतात ह्याला, एक त्रासदायक प्रोसेस अशी वाटते. आणि म्हणून मग मला असं वाटलं आपण काहीतरी एक वेगळं करू की एक विदाऊट कम्युनिकेशन आपण एक ॲप बनवू. तसं बघायला तर हा ॲप बनवायला आम्हाला जरी मगाशी सुशांत बोलला की 4 महिन्यात झाला, आम्ही जवळजवळ 1-1.5 वर्षापासून करत होतो प्रयत्न. आमचे बरेचसे पैसे गेले ह्याच्यात, कारण बरेच डेव्हलपर आले, बरेच डेव्हलपरनी थोडं सोडलं, ते निघून गेले. पण नक्की आज म्हणजे आम्ही 2 वर्षांत आम्हाला यश आलं आणि आज आमचा ॲप दिसतोय.
जे जुने ड्रायव्हर आहेत त्यांना ह्या ॲपबाबत कळेल का, त्याच्यात काय माहिती भरायची किंवा कसं वापरायचं?
हां, ही जी ॲप आपण बनवलेली, आज जर आपण बघितलं की प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे आणि तो पण स्मार्टफोन आहे. म्हणजे प्रत्येका जणांना आजच्या तारखेत व्हॉट्सअप वापरता येतो किंवा व्हिडिओ बघता येतो, व्हिडिओ काढतात, यूट्यूब बघतात. तर तो इतका आम्ही म्हणजे इतका सोपा बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला काही करायचं नाही, त्यांनी प्रोसेस दिलेली आहे, फक्त हे करा हे करा तुम्हाला दिसतं. म्हणजे तो ॲप नॉर्मल माणसाला डोक्यात घेऊनच बनवलेला आहे की ज्यांना समजा शिक्षण नाही. आज आमच्या ट्रेडमध्ये जर बघायला गेलं तर हायली क्वालिफाईड लोकच नाही आहे, पण ज्यांना ज्यांना काय नॉर्मल जरी त्यांचं शिक्षण झालं असेल त्यांना ते आपोआप समजणार.
आपल्या काही लोकांनी ह्या पुढील काळामध्ये असा स्नेह मेळावा आपण आयोजित करा असा मानस व्यक्त केला, ह्याबाबत काय सांगा?
मला फार आनंद होईल की आज माझी माणसं, आज प्रभातच्या छत्राखालची माणसं जर एकत्र यायला जर तयार असतील दरवर्षी, तर ते काय माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट वाटत नाही, उलट फार आनंद होईल. आणि नेक्स्ट टाईम मला असं वाटेल की मी माझ्या फॅमिली मेंबर्स किंवा माझे जेवढे हे म्हणजे सहकारी आहेत ह्यांनी यांच्या फॅमिली मेंबर सकट यावं. जर मी नक्कीच जर आता जर प्रोग्राम जर करेल तर आज फक्त आपण ज्यांच्याबरोबर काम केलं आहे तेच आलेलं आहे, पण नेक्स्ट टाईम जर मी प्रोग्राम करेल तर प्रत्येकाने आपापल्या फॅमिली मेंबर बरोबर इकडे प्रोग्राम करू, ही खरंच माझी इच्छा आहे.
आता आपल्या किती शाखा आहेत?
आता आज आपल्या जवळजवळ 42 शाखा आहेत, मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या एरियामध्ये.
ह्या महत्त्वाच्या शाखा. या पुढील काळात काय तुमचं ध्येय किंवा काय उद्दिष्ट आहे?
कसं असतं, उद्दिष्ट तर बरेच असतात, ते असं स्वप्न बघितल्यासारखं होतं, पण हळूहळू चालायचं आहे, सगळ्यांना घेऊन चालायचं आहे, एकट्यालाच काही नाव कमवायचं नाही, माझी टीमला घेऊन चालायचं एवढंच उद्दिष्ट आहे. जसं ईश्वर ठरवेल की तसं माझ्या शाखा बनतील, तसं काम वाढेल.
आपल्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने आपल्या सर्व व्यवसायाला शुभेच्छा. असेच आपले भरभराट होत राहो.
धन्यवाद.
हा आनंद कसा द्विगुणित करायचा हे कळत नाही. खूप चांगला उपक्रम साजरा केलेला आहे.
प्रभात रोडवेज साधारण किती वर्षापासून कार्यरत आहे?
प्रभात रोडवेज साधारण 1971 पासून चालू झालेली आहे आणि तेव्हापासून 2 ब्रँचच्या 42 ब्रँच तयार झाल्या आत्तापर्यंत. आणि अण्णाशेठ डोंगरे असतील, त्याच्यानंतर निलेश डोंगरे यांनी एवढी ग्रोथ केली.
अफलातून.
काय शुभेच्छा द्याल त्यांना, काय सांगाल?
त्यांना शुभेच्छाच आहेत. अजून अजून पुढे यांची प्रगती अशीच हो आणि असे कार्यक्रम त्यांनी नियोजित करावेत. सर्व ग्रुप एकत्र येईल आणि हा आनंद एक साजरा करतील सर्वांबरोबर.
बोला.
हा, मी बाबाजी बोराडे. प्रभात ट्रान्सपोर्ट विषयी सांगायचं म्हणजे तर प्रभात ट्रान्सपोर्ट हे आज ज्यांनी जो कार्यक्रम केला आहे, आता शाळेमध्ये कॉलेजमध्ये सर्व गेट टुगेदर करतात, पण आज मी ऑल इंडियात माझे पहिल्यांदा सुद्धा एवढे मोठमोठे ट्रान्सपोर्टर असतात, MNC company काम करणारे लोक असतात, पण पहिल्यांदाच या संस्थेने सर्व जुने सहकार्यावर गेट टुगेदर कार्यक्रम केला, असं माझ्या मते आपल्या भारतातलं पहिलंच एकमेव उदाहरण असेल. आणि दुसरी गोष्ट, एक ट्रान्सपोर्ट म्हणून एक जी संस्था आहे ते संस्था म्हणून नाही किंवा एक ऑफिस म्हणून नाही, एक घरगुती संबंध म्हणजे एक परिवार म्हणून आहे. त्यांनी जे केलं, सर्व तळागाळातल्या लोकांना सहकार्य केलं. आज त्यांच्याच आशीर्वादाने बरेचसे लोक त्यांच्या लेवलला असतील एकदा कदाचित, पण जे त्यांचे आशीर्वाद आहेत किंवा त्यांच्यासारखं कुणीच करू शकत नाही. आणि पहिल्यांदाच ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये फक्त एकमेव अशी संस्था असेल त्यांनी गेट टुगेदर ठेवलं आणि आपले जुने सहकारी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी एकदम आपल्या घरच्याप्रमाणे करून त्यांनी कार्यक्रम केला. त्यामुळे आम्ही परमेश्वराची एवढंच हे करतो की असं यांना उदंड आयुष्य द्यावं, अशी प्रवृत्ती व्हावं आणि सर्वांनी त्यांचं ऋण व्यक्त करतो.
प्रभात रोडवेज ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस त्याचं कामकाज कोण पाहत होतं?
त्यावेळेला पूर्वी आमचे गावडे मामा होते. आता तसं म्हणजे मी 1989-91ला यांच्याकडे आलो, तसं एक 71 पासून हे संस्था अंमलात आहे. त्यामुळे एवढं पण जुनी जी मंडळी त्यांचं खूप सहकार्य आहे.
आता निलेश शेठच्या हातात याच्या सगळ्या धुरा आहेत प्रभात रोडवेजच्या, ते कशा पद्धतीने काम पाहतात?
नाही नाही, काम तर उत्तम आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आज जे त्यांनी तुम्हाला जर डेव्हलप करायचं असेल दुनियाबरोबर तुम्हाला बदललंच पाहिजे. आता बहुतेक बऱ्याचशा ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये असे जे जे 100-100 गाड्या आले ट्रान्सपोर्ट होते ते सुद्धा बंद केले त्यांनी. पण यांनी जे नवीन हे केलंय, ॲप केलंय, म्हणजे तुम्हाला जे दुनियावर जर डिजिटल म्हणतो आपण, तसं जे जे त्यांनी डेव्हलप केलं त्यामध्ये नक्कीच प्रगती होणार, काही विशेष नाही आहे. कारण जे काळाबरोबर
प्रभात रोडवेजला काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा काय त्यांची अशी भरभराटी हो ही शुभेच्छा.
नवनाथ शंकर आहे.
आपण ह्या प्रभात रोडवेज काय म्हणून काम पाहतो?
आम्ही ह्या प्रभात ट्रान्सपोर्टमध्ये सुरुवाती 86, 87, 88 90ला ड्रायव्हर झाल्यावरती आम्हाला एक कॅम्प्युटर नव्हतं, मोबाईल वगैरे काय नव्हते, साधे फोन असायचे. ड्रायव्हर गावाला ओके झाला का तो मुंबईला ओके व्हायचा. तर अण्णांचे आमच्यावरती एवढं बारीक लक्ष असायचं की ड्रायव्हर परफेक्ट झाला आहे का नाही झाला तर अण्णा आम्हाला त्या आमच्या गल्लीत राऊंड मारायला लावायचे का हा ड्रायव्हर परफेक्ट झालेला आहे. तिथून पुढं त्या ड्रायव्हरला चान्स दिला जायचा. अण्णांचं लेटर असलं का त्या लेटरवरती आम्हाला गव्हर्नमेंट जॉबसुद्धा लागली होती. काही ST लाईफमध्ये लागले आहेत, सरकारी कर्मचारी झालेले आहेत. अशी आमची सर्वांची काही काहींची ओळख आहे.
साधारण 1971 पासून ही प्रभातची वाटचाल आहे, काय सांगाल, कसं काय होतं
साधारण प्रभातची 1971 पासून जी वाटचाल आहे तर 1968 पासून.
बरं.
तर म्हणजे जुनी लोकं आम्हाला सांगायची, आम्हाला माहीत नाही, पण पहिली घोडागाडी होती, तर ती घोडागाडीपर्यंत माल तळेगावला न्यायचा, तळेगाववरून मग रेल्वेने माल जायचा. तर त्या आपल्या तालुक्याचा माल मुंबईला कसा पोचवेल, तर ह्या अण्णांनी सुचवलं. आणि अण्णांनी हे सुचवल्यानंतर ट्रान्सपोर्ट लाईन काढली. ट्रान्सपोर्ट लाईन काढल्यानंतर ट्रान्सपोर्टसाठी लागणारे ड्रायव्हर, क्लीनर, हमाल कशा पद्धतीने गोळा करायचे, कसे आपले करायचे, सगळं एकत्र कुटुंबासारखे अण्णांनी जपलेले आहे सगळं. तर तिथून पुढं म्हणजे ही एक शाखा, अनेक शाखा निलेश शेटनी त्यानंतर ओपन केल्या.
आता आज हा स्नेह मेळावा झाला, काय वाटते एवढ्या वर्षानंतर?
ह्या स्नेह मेळाव्यात आम्हाला असा आनंद वाटला आहे का आमचं लाईफ वाढलेलं गेलेलं आहे, याच्यात एवढा आनंद मोठा झाला आहे का आमचं आयुष्यच वाढलं गेलेलं आहे.
अनेक जुने सहकारी भेटले असेल, काय
सगळे सहकारी भेटले, सगळ्यांचा एवढा आनंद झाला आहे का गगनात मावना असा आनंद झालेला आहे.
काय शुभेच्छा द्याल प्रभात रोडवेजला?
प्रभात रोडनी ज्या शुभेच्छा दिल्या, प्रभात रोडसाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. आम्ही मनापासून प्रभातपर्यंत शेवटपर्यंत राहणार आणि प्रभातचेच आहेत.
इकडे गेला. प्रभात रोडवेजशी जोडलेले आहात, काय भावना आहेत आज?
आता मी 1970 साली किन्नर होतो. त्यातून 74पासून मी लायसन काढून ड्रायव्हिंग केली. तर जवळजवळ आत्तापर्यंत मी ड्रायव्हिंग करतो
आता का अजूनही काम करताय का तुम्ही?
करताय अजून बी काम करतो.
काय अनुभव होता प्रभात बरोबर काम करण्याचा?
प्रभातमध्ये त्यावेळेला आम्ही घरोघर डिलिव्हरी द्यायचो. म्हणजे परचुटानं असायचं तर दुकानादुकानाने डाग वाटायचो. आता तो ते नाही, आता गोडाऊन झाली, आता गोडाऊनला खाली करतात. त्यावेळेला आम्ही एक एक डाग प्रत्येक दुकानाच्या दुकानात द्यायचो.
Door delivery.
घोडागाडी बॉस.
आज एवढा छान सुंदर कार्यक्रम झाला, कसं वाटतंय?
आता समाधान वाटतं, सगळे एकत्र मिळाली, पहिले सगळे जुनी माणसं एकत्र मिळाली, फार समाधान वाटतं. आणि ही शुभेच्छा इथून पुढं त्यांची अशीच भरभराट व्हावं.
प्रभात रोडवेज ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेचा कालखंड आणि आताची जी परिस्थिती आहे किंवा आताची जी काय उलाढाल किंवा आता उत्क्रांती झालेली, हा मोठा फरक आहे.
हां हां.
याच्यामध्ये काय आठवणी सांगाल तुमच्या?
आता काय आठवणी, त्यावेळेला आधुनिकपणा नव्हता काही. रोडला सर्व्हिस स्टेशन नव्हते काही, हाताने गाड्या धुवायचो आम्ही, ग्रीस हाताने मारीत होतो. त्यावेळेला काही नव्हतं. आता ते सगळं आधुनिक काम झालेलं आहे. हा फरक लय मोठा आहे आता.
मग त्यावेळेचं जे प्रभात रोडवेजचे जे मालक होते म्हणजे अण्णा काम
अण्णा त्या त्या माणसांनीच सगळे एक दुनिया दाखवली आम्हाला आत्तापर्यंत. म्हणजे आमचे बरेचशी कुटुंब त्या माणसाच्याच आहे.
अण्णा ज्यावेळी कामकाज पाहायचे आणि आता निलेश शेठ कामकाज पाहायचे, याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, काही फरक नाही. उलट यांनी अधिक शाखा वगैरे वाढवल्या, ठेवले.
म्हणजे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे शाखा विस्तार केला आणि उद्या म्हणजे भरभराट केली असं सांगता येईल का काय?
नक्कीच नक्कीच ना, नक्कीच सांगता येईल. एवढे अण्णाच्या काळात एक शाखा असायची मशीद बंदरला, आता यांच्याकडे 42 व एवढी प्रगती झाली. अजून परमेश्वर त्यांना अजून याच्या पुढे चालू दे हीच अपेक्षा.
तुमच्या काय आठवणी सांगाल?
दिलीप शेठ, तुम्ही ज्येष्ठ व्यावसायिक आहात, अनेक वर्ष प्रभात बरोबर इथं सुंदर मेळावा झाला.
मी 1997मध्ये आलो.
खूप छान आणि सुंदर मेळावा झाला. असा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हा पहिलाच मेळावा आहे.
अशा पद्धतीचा, अशा पद्धतीने होत राहावं अशी अपेक्षा.
अशा पद्धतीचा पहिलाच. खूप मोठी अपेक्षा आहे.
तुम्ही सांगितलं का तसं शेठ?
हो, सांगितलं शेठला आम्ही.
काय म्हटले शेठ?
शेठ म्हणले तुम्ही सहकार्य करा, आम्ही त्याला साथ द्यायला तयार आहे.
अजून कोण बोलतोय तुम्ही?
बोल बोल बोल.
मी 1997मध्ये आलो. मी संपतराम पिसे. निलेश शेठच्या कारकिर्दीमध्ये अण्णाची, निलेश शेठच्या हातात ज्यावेळेस कारभार आला त्यावेळेस पहिल्यांदा जी नवीन गाडी आली होती, पहिली सगळ्यात पहिली नवीन गाडी, ती 999 नंबर होता. ती गाडी निलेश शेठने मला पहिली दिली होती. तिथून पुढं सुरुवात झाली. 4-5 वर्ष मी काम केलं प्रभातमध्ये, अजूनपर्यंत आहे. एवढंच सांगा.
तुम्ही शिरोली बुद्रुकच आहे, तुमच्या काय आठवणी सांगा?
भरपूर आठवणी त्याची. ज्यावेळेस चार्ज घेतला त्यांनी त्यावेळेस माझी फर्स्ट गाडी त्यांनी भरली. अण्णांनी सांगितलं की आमचं यांच्यावर लक्ष असून द्या. त्यावेळेस मला सांगितलं, एवढंच मला आठवतं.
योगेश लोखंडे.
आता हाच जो प्रभात रोडवेजतर्फे सगळ्या ड्रायव्हर किन्नर जे लोक होती जुनी काम करणारी, त्या सगळ्यांचा सन्मान करण्यात आला. काय तुमच्या भावनात काय सांगाल?
एक अतिशय उत्तम असा कार्यक्रम आयोजित केला होता. मी माझ्या अंदाजे 2000पासून प्रभात ट्रान्सपोर्टला जॉईन झालो.
अलीकडच्या काळात तुम्ही जॉईन झाले.
हो, नवीन, आमची नवीन पिढी. 2000पासूनच्या काळात आम्ही जॉईन झालो. आम्ही पूर्वी बरेच ड्रायव्हरमध्येच जॉईन झाले, आम्ही मालक म्हणून जॉईन झालो. आमच्या गाड्या असल्यामुळं मला प्रभातला काम करता आलं. तर आमचे काय आलं, जुन्या मालकांचे आणि आम्हाला एकत्र करून हा एवढा मोठा निलेश शेटनी कार्यक्रम घेतला आणि माझ्या अंदाजे तर हा महाराष्ट्रात नाही तर भारतात हा पहिला कार्यक्रम झाला असेल. सुंदर कार्यक्रम घेतला त्यांनी.
या कार्यक्रमामुळे काय वाटतं तुम्हाला की ड्रायव्हर किंवा किन्नरी किंवा ट्रकचे जे मालक आहेत, ज्यांच्या गाड्या प्रभात ट्रान्सपोर्टला आहे किंवा प्रभात रोडवेजला आहेत, त्यांच्यामध्ये काय फरक पडेल किंवा काय अशी गोष्ट घडेल?
असं काय होतं का, आपण एखाद्या शाळेत घेतलं, शाळेत जायला लागलो, शाळेत जर एखाद्याचा नंबर आला, त्याला बक्षीस दिलं, त्याचा काही कार्यक्रम, त्याला ट्रॉफी दिली किंवा काही त्याला प्रतिसाद दिला तर काम अतिशय सुंदर होतं. तसं आता नक्कीच सगळ्या गाडी मालकांचा सत्कार झाला, चालकांचा झाला, सगळ्यांचा झाला, तर भविष्यातही आनंद वाटेल सर्वांना काम करायला आणि प्रभात ट्रान्सपोर्टला नक्कीच ऊर्जा भेटेल याच्यातून. का अजून आपण मोठं आता 42 शाखा आहे, अजून भविष्यात शाखा वाढवून सहकार्य सगळ्या गाडी मालकांचं चांगलं राहील सर.
पूर्वीच्या काळी अण्णा काम पाहत होते, आता निलेश शेठ काम पाहतात. निलेश शेठबद्दल काय सांगाल?
तर बघा, अण्णांचा आणि माझा संपर्क थोडा झाला, म्हणजे कमी मी जर तिथे गेलो तर अण्णा बसलेले असायचे. माझे वडील पण प्रभातला होते, का ते विचारायचे का अण्णा का वडिलांची तब्येत कशी आहे, विलास लोखंडे हां ते होते, तर त्यांची तब्येत कशी आहे काय आहे ते विचारायचे, किंवा मी कधी कधी फोन लावून द्यायचो.
काय वडिलांचं काय नाव? अच्छा.
अण्णांचा स्वभाव चांगला होता. त्यानंतर आमचा जास्त संपर्क आला नाही निलेश शेठ संघ. आणि काय आलं, आमचे प्रभातमध्ये सगळ्या गाडी मालकांमध्ये जर थोडं माझं काम जरा त्यांच्या म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये जरा थोडं महत्त्वाचं काम माझ्याकडे होतं.
पण निलेश शेटने आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य केलं, गाडी धंद्यात सहकार्य केलं. आमच्या काही अडचणी आल्या, आता काही वेळेला असं व्हायचं आमच्या रस्त्यात प्रॉब्लेम यायचे, तर मी रात्री 2-2 3-3 वाजता निलेश शेटला फोन करायचं, पण निलेश शेटने आमचा फोन पहिल्या रिंगमध्ये फोन उचलून आम्हाला सहकार्य केलं. कायम मी म्हणजे जेवढ्या जेवढ्या ना अडचणी आल्या, कुठं काय प्रॉब्लेम झाले, निलेश शेटला फोन केला, ते एकदा दोनदा तर जातीनं स्वतः उपस्थित राहिले रात्री 2-2 3-3 वाजता. म्हणजे त्यांचं काम आणि गाडी मालक समजू, गाडी मालक काय होतं, एखादा माणूस मोठा झाला का तो सगळ्यांना विसरतो, पण निलेश शेटने आजपर्यंत तसं कधीच केलं नाही. एक गाडी मालक असू, किन्नर असू, ड्रायव्हर असू, कधीही फोन करा तुम्ही. आजही तुम्ही असं रात्री फोन करून बघा, ती 100% कोणताही फोन असू द्या, ते 100% फोन उचलणार, सगळ्यांना सहकार्य करणार म्हणजे करणार.
तुम्ही नेहमीच रस्त्यावर असता, गाडी आपली रस्त्यावरून प्रवास करत असती, काय अडचणी आहेत सध्याच्या काळात?
सध्याच्या काळात म्हणजे आता जास्त करून पोलीस खातं ते गाडी मालकांसाठी नवीन नाही असं काही असं, आणि येत राहतात अडचणी. आता रस्ता आहे, गाड्या जास्त झाल्या ते आता काय आलं आहे, पूर्वी सिमेंट डांबरी रोड होते, आता सिमेंट रोड झाले. जरा त्यांनी थोडा सिमेंट रोडनी थोडा गाडीवाल्यांना त्रास झालेला आहे, कारण सिमेंट रोडवर टायर लवकर गरम होतात, तसे डांबरीवर होत नव्हते. अशा थोड्याफार अडचणी आहेत.
प्रभात रोडवेजला काय शुभेच्छा द्या?
प्रभात रोडवेजला नक्कीच भविष्यात महाराष्ट्रात आहे ना एक नंबरचं ट्रान्सपोर्ट व्हावं आणि त्याचा आम्ही त्याच्यात असावं, त्याच्या प्रभातबरोबर त्याच्याबरोबर आमचं पण नाव येईल. म्हणजे प्रभात ट्रान्सपोर्टला आमच्या नक्कीच शुभेच्छा राहील का महाराष्ट्रातलं एक नंबर ट्रान्सपोर्ट व्हावं.
प्रभातने काही एक ॲप लॉन्च केला आहे आज, त्याचा कसा फायदा होईल किंवा काय महत्त्व आहे त्याचं?
हां, प्रभात ट्रान्सपोर्टमध्ये असं होतं का आम्हाला म्हणजे गाडी मालकांना काय व्हायचं का फोन करा, 10 वेळा फोन करा, समजा गाडी चालू आहे, चालू गाडीत फोन करायला लागायचा, मग ते फाईन पडायची. आता 100% आहे ना का फायदा असा होईल का फोन करायची कोणाला गरज नाही, डायरेक्ट ॲपवरून सगळं काम होणार असल्यामुळे ना गाडी मालकांना अडचण येणार नाही आणि ॲपचा 100% ना 100% गाडी मालकांना फायदा होणार.